Audio Jungle. Audio Jungle. Khalapur तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या विधी महाविद्यालयातील सन दोन हजार पंचवीस या प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ बी एल पाटील तंत्रनिकेतनच्या सभागृहात संपन्न झाला. यावेळी विधी महाविद्यालयाचे अध्यक्ष नरेंद्र शहा, देवन्हावे येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाचे अध्यक्ष भास्कर लांडगे, प्राचार्य ॲडव्होकेट वर्षा घारे, ॲडव्होकेट तनिष्का देशमुख, ॲडव्होकेट मेघना पोलेकर आदी प्रमुखांसह विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी प्राचार्य ॲडव्होकेट वर्षा घारे यांनी अनमोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना स्वागत करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
केलं होतं. गेल्या वर्षीची जी बॅच होती ती पहिली बॅच होती फर्स्ट इयरची, जी मुलं आता सेकंड इयरला आहेत, आता ते व्हॉलेंटियर्स म्हणून काम करत आहेत. तुम्ही आल्यापासून ऑब्झर्व केलं असेल तर शिक्षक आणि विद्यार्थी हे नातं जरी असलं तरी एक फॅमिली मेंबरसारखं आमची ट्रीटमेंट एकमेकांना आहे, इजंट it? तुम्ही आल्यापासून ऑब्झर्व करताय, खूप जण ऑब्झर्व करताय, कारण हे रिलेशन मेंटेन झालं ते के टी एस पी मंडळामुळे. ही मुलं जेव्हा पहिल्यांदा आली होती ना गेल्या वर्षी, अशीच सेम तुमच्यासारखी घाबरलेली, काय करायचं माहिती नाही आहे, आत्ता इतका गॅप झाला आहे शिक्षणामध्ये, कॉलेज सोडून बरीच वर्ष झाली आहे, अभ्यास कसा करू, ब्ला ब्ला ब्ला.
So many questions in the mind. I am belonging to political sector, I am belonging to corporate sector. कसं होणार माझं? मी तर गृहिणी आहे, मी तर सरकारी अधिकारी आहे, माझं कसं होणार, कसा मी अभ्यास करणार? यासारखे अनेक प्रश्न सगळ्यांच्या मनात होते. त्यांना एक गुरुमंत्र दिला होता, तो तुम्हालाही देईन. देऊ ना? व्यवस्थित लक्षात ठेवायचं, एकच गुरुमंत्र, ज्ञानतृष्णा गुरुनिष्ठा सदाध्ययन दक्षता. रिपीट करते मी, ज्ञानतृष्णा गुरुनिष्ठा सदा अध्ययन दक्षता एकाग्रता महत्वेच्छा विद्यार्थी गुणपंचकम. आज तुम्ही इथे लॉ कॉलेजचे विद्यार्थी म्हणून आलेला आहात. शाळा सोडून कॉलेज सोडून जमाना झालेला आहे, पण आज पुन्हा तुम्ही विद्यार्थी म्हणून आलात. कॉलेजला तुमचं कॉलेज लाईफ पुन्हा एन्जॉय करायचं म्हणून सुद्धा आलेला आहात. आम्ही प्रयत्न करू एन्जॉयमेंटसाठी सुद्धा. ओके, तर ज्ञानाची तहान असणं, ज्ञानतृष्णा, गुरुनिष्ठा, तुमच्या गुरूंवरती असलेली तुमची निष्ठा, तुमची श्रद्धा, तुमची भक्ती, सदा अध्ययन दक्षता, नेहमी प्रत्येक दिवशी नवीन काहीतरी शिकण्याची ऊर्जा आणि इच्छा, सदा अध्ययन दक्षता. तुम्ही इतके अलर्ट असला पाहिजेत, इतके सावध असला पाहिजेत कॉलेजला आल्यानंतर किंवा तुमच्या आजपासूनच्या जीवनाच्या प्रवासामध्ये की रोज मी काहीतरी नवीन शिकून जाईन, रोज मी लीगल आस्पेक्ट काही ना काहीतरी माझ्या आयुष्यात घेऊन येईन. सदा अध्ययन दक्षता, एकाग्रता. आता जितकं छान ऐकताय तुम्ही मला, I can understand, सगळ्यांचं लक्ष आहे शंभर टक्के. ही एकाग्रता प्रत्येक लेक्चरला असली पाहिजे तुमच्या. एकाग्रता, महत्वेच्छा, महत्वाकांक्षा. नुसतं एल एल बी डिग्री नको आहे मला, तर मला एक चांगला वकील म्हणून समाजात उभं राहायचं आहे, मला कॉर्पोरेट सेक्टरला काम करायचं आहे किंवा वकील म्हणून. आणि वकील होण्यासाठी सगळ्यात पहिलं आपण एक चांगला माणूस म्हणून समाजाला आपलं काहीतरी दायित्व असतं, बरोबर ना? तर या पाच गोष्टी घेऊन चालायचं आहे. आणि ह्या जर पाच गोष्टी as a student, as a विद्यार्थी म्हणून तुमच्यामध्ये असतील तर कुठलाच अडथळा तुमच्या एल एल बीच्या प्रवासामध्ये अडथळा आणणार नाही. Getting me? गेल्या वर्षीच्या बॅचला जेव्हा ती मुलंही नवीन होती, हीच ती मुलं सगळी, हीच ती बॅच, आणि मुलंही नवीन होती, कॉलेज नवीन होतं, आम्ही नवीन होतो, खूप सारे चॅलेंजेस आले. देशमुख सर म्हणाले, हे he is a professor, ते म्हणाले की एक वर्ष आमचं कसं गेलं आम्हाला कळलंच नाही, पण रजिस्ट्रार मॅडम आणि प्रिन्सिपल मॅडमनाच माहिती आहे की त्या वर्षातला प्रत्येक दिवस आमच्यासाठी एक चॅलेंज होता. रोज नव्याने काहीतरी यायचं समोर, आम्ही ते फेस करत होतो. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची साथ लाभली ते के टी एस पी मंडळ, नरेंद्र शहा सर आपले चेअरमन कायम आपल्यासोबत उभे आहेत. कुठलाही प्रॉब्लेम येऊ दे, कितीही उशिरा रात्री फोन करा, सर आपल्यासाठी विथ सोल्युशन असतात. हा, तुमचं तुम्ही बघून घ्या, कधीच नसतं.
कायम विथ सोल्युशन, काहीही प्रॉब्लेम येऊ दे. आणि फक्त आमच्यासाठी नाही तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा. तुमच्यातले बरेच विद्यार्थी त्यांना कनेक्ट असतात, कनेक्ट होतात. इतका प्रेमळ आणि छान स्वभाव. त्याच्यासोबत भास्करजी लांडगे साहेब, देवनावेला देवनावेच्या शाळेचे अध्यक्ष आहेत, ते आपल्या लॉच्या पॅनलवर सुद्धा आहेत. आणि बरीचशी मंडळी म्हणजे आज जरी नसली तरी संतोषजी जंगम साहेब आपले चेअरमन, खूप फ्रेंडली नेचर आणि अत्यंत हुशार व्यक्तिमत्व, कायम आपल्यासाठी उभे आहेत. तुम्हाला विद्यार्थी म्हणून इतकंच सांगेन, काहीही प्रॉब्लेम्स येऊ देत, आम्ही faculty as a principal, as a chairman, as a registrar, as a faculty, we all are there to support you.